श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुलदेवी किंवा कुलदेवतेला प्रसन्न करण्याचे असे पाच उपाय सांगणार आहे, जे की खूपच साधे सोपे, जागृत आणि सिद्ध उपाय आहेत. ज्यांना आपल्या घराचे कुलदेवतेविषयी माहिती नाही त्या लोकांसाठी हे उपाय आहेत आणि ज्यांना कुलदेवतेविषयी माहिती नसेल ते सुद्धा हे उपाय जे आहे ते करू शकता. आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवतेला जागृत करून प्रसन्न करू शकतात. काही वेळा काय होतं की आपली जी वडीलधारी माणसं असतात तेही आपल्या कुलदेवतेची पूजा करत नाहीत, त्यांची सेवा करत नाही, ज्या कारणामुळे आपल्यालाही हे माहीत नसते की आपल्या घराचे कुलदेवी किंवा कुलदेवता कोण आहेत. कुलदेवी किंवा कुलदेवता आपल्या घराच्या परंपरेने, पिढी परंपरेने दर पिढीला आपल्या घराची देवता असते, जिला पिढ्यानपिढ्या आपल्या घरी पूजलं जातं. तेव्हा आपण त्यांचं नाव जे आहे ते विसरून जाऊन उपयोग नाही. परंतु हे जे आहे ते आपल्या मागच्या पिढीने जर त्यांचं काही केलेलं नसेल तर ते ते विसरतात आणि त्यांच्या सिद्धस्थानी जाण्याचे सुद्धा विसरून जातात. तेव्हा आपली कुलदेवी क्रोधित होतात, आपल्यावरती कोपले जातात, ज्याने त्या आपल्या घरातून निघून जातात आणि मग त्यामुळे आपल्या घरावरती त्यांचा वास राहत नाही, त्यांची कृपा होत नाही. या कारणामुळे काय होतं की आपल्या घराची सुरक्षा कवच भंग पावतं, जे की आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीमध्ये बसलेले असते ते तुटले जाते की आपल्या घराच्या कुलदेवीचे आणि कुलदेवतेचे स्थान असते. आणि जेव्हा पण कोणती नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते, मग ती दरिद्रता असो आपल्या घरामध्ये प्रवेश करते, अनेक आजार पण आपल्या घरामध्ये प्रवेश करतात, तेव्हा या अगदी बिना रोकटोकपणे आपल्या घरामध्ये घुसून जातात. तर बघ बघा काहीशी अशाच प्रकारची गोष्ट जी आहे ती आपल्याही बाबतीत होत असेल. कोणाच्या घराच्या चौकटीमध्ये जर रोखण्यासाठी कोणताच दरवाजा किंवा बंधनच नसेल तर आपल्या घरामध्ये ये जा कोणतेही आजार किंवा काहीही करू शकतं. आता जेव्हा त्याचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहत नाही त्यावेळी या गोष्टी घडत असतात. पण असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे की जे तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण आहेत. जर तुम्ही हा उपाय न करता कराल तर तुम्ही नक्कीच निश्चित व्हाल आणि कुलदेवता निश्चित रूपाने तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये जागृत होईल. बघा, आता कुलदेवी किंवा कुलदेवतेचे महत्त्व तर तुम्हाला कळलेलं असेल. सर्वात प्रथम जर तुम्ही कोणती साधना करता, कोणती पूजा अर्चा अर्चा करत असाल तर तुमच्या कुलदेवी किंवा कुलदेवतेची सगळ्यात पहिली करा. अगदी तुमच्या इष्टदेवाच्या ही पहिली पूजा जी आहे ती करा. कारण की बघा, जर कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असेल, जी इष्टदेवता जी आहे ती प्रसन्न होतेच होते तुमच्या अगदी थोड्याशा पूजेने सुद्धा. दुसरी गोष्ट म्हणजे कुलदेवी आणि कुलदेवतेच्या साधनेसाठी, पूजेसाठी कोणत्याही गुरुची आवश्यकता आपल्याला राहत नाही, नाही कोणत्या सुरक्षा चक्राची आवश्यकता असते. फक्त थोड्याशा पूजेने तुमची जी कुलदेवता आहे ती प्रसन्न होऊन जाते आणि तुमच्या पुढे संकट जी आहे ती कमी येऊ लागतात, तुमचे मार्ग जे आहे ते मोकळे होऊ लागतात, तुमच्या घरामध्ये बरकत येणं, आजारांना पळवून लावणं, घरामध्ये सुखशांती राहणं, पतीपत्नींमधील आपापसातील प्रेम वाढवणं, घरामध्ये एकतेचं वातावरण निर्माण करणं, त्याचबरोबर घरातील सदस्यांकडून योग्य आणि अचूक निर्णय घेतले जाणं, हे सर्व कार्य जे आहे ते आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवतेच्या कृपेने होत असतं. तर तुम्हाला इथे मी सांगू इच्छिते की बघा, असे पाच उपाय आहेत, तर यात लक्ष देऊन ऐका, माहिती फारच महत्त्वाची आहे. सर्वात पहिला उपाय आहे त्यास तुम्ही ध्यान देऊन ऐका. जेव्हा पण तुम्ही घरामध्ये चपाती किंवा भाकरी बनवत असाल त्यातील सर्वात पहिली चपाती कुलदेवतेच्या नावाने नक्कीच बाजूला काढायची आहे. जर तुमच्या घरामध्ये कुलदेवी कुलदैवत दोन्हीही आहे तर पहिल्या दोन चपात्या तुम्ही नक्कीच त्यांच्या नावाने काढाव्यात, एक कुलदेवतेच्या नावाने आणि दुसरी कुलदेवाच्या नावाने. आणि त्यावर अगदी थोडासा गूळ, एक छोटासा तुकडा त्यावरती तुम्ही ठेवून द्यायचा आहे आणि आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे. आणि तुम्हाला जर तुमची कुलदेवता माहीत नसेल तर तुम्हाला हे बोलायचं आहे की माझ्या घराची कुलदेवी कुलदेवता तुम्ही जे पण आहात, मी तर अज्ञानरूपी बाळ आहे, मला तुमच्याविषयी माहीत नाही आहे. ही पहिली चपाती तुमच्या नावाची आहे, कृपया ही स्वीकार करा आणि प्रसन्न व्हा. आणि मग तुम्ही ही जी चपाती आहे तुम्ही काढाल, तिला एक एका स्थानी ठेवा, मग ते घराच्या मंदिराच्या बाजूला ठेवा, पण स्वच्छ ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे. मग त्या चपाती थोडा वेळ तिथे ठेवल्यानंतर म्हणजे अर्धा एक तासाच्या नंतर कोणत्याही गाईला त्या चपातीला तुम्ही भरवायचं आहे. हा झाला सर्वात पहिला उपाय. हा तुम्ही पहिला उपाय नक्कीच करायचा आहे. पुढील उपाय जो आहे तर बघा, जेव्हा तुमचा पगार खूप असतो, मिळकत घरामध्ये येईल, मग जे पण तुम्ही कमवत असाल यामध्ये तुमचे स्वतःचे कोणते व्यवसाय धंद्याचे काम असेल, तुम्ही कोणतीही नोकरी करत असाल, असे कोणतेही काम तुम्ही करत असाल तर जे पैसे येतात पण तुमच्या हातात ते टिकत नाही, त्यापैकी थोडासा हिस्सा जो आहे तो अवश्य न चुकता तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या नावाने बाजूला काढला पाहिजे. आता असं म्हणा की तुम्ही जर दहा हजार रुपये कमवता, दहा हजार रुपयांमधून जर तुम्ही दहा रुपये किंवा शंभर रुपये जरी तुम्हाला बाजूला काढता आले तर ते तुम्ही दहा रुपये किंवा शंभर रुपये बाजूला काढा. जेव्हा आपण त्यांच्या नावाने पैसे बाजूला काढू लागतो तेव्हा मानून चला की दहा रुपये आपण काढतो तर ती आपली कुलदेवी किंवा कुलदेवता आपल्यासाठी रुपयांच्या बरकतीसाठी काम करत असतात, बरकतीचे मार्ग खुले करतात. कुलदेवी कुलदेवता शंभर रुपये तुमच्या जोडीत देत असतात, म्हणजे जास्त रुपये तुम्हाला देत असतात. तुम्ही जेवढे काढता त्याच्या दुपटीने तिपटीने तुम्हाला पैसे जे आहेत ते मिळत असतात. अशा प्रकारे तुम्हाला पैसे जे आहे त्यांच्या नावाने बाजूला करायचे आहेत. तर ते पैसे जेव्हा तुम्ही बाजूला करता तेव्हा ते कोणत्या जमापेटीमध्ये साठवायचे आहे, हे पैसे तुम्हाला चुकूनही खर्च करायचे नाही. तर हे जे पैसे आहेत जेव्हा वेळ येईल तुम्ही त्यांच्या नावाने कोणतेही जागरण करू शकता, भजन कीर्तन करू शकता, भंडारा करू शकता, प्रसाद देऊ शकता. यामध्ये महत्त्वाच्या गोष्टींचं लक्षात ठेवा की काही कराल तर तेव्हा त्या पैशांमधून आपल्याला अधिक पैसे मिळवून देतील. मग त्यांचं सिद्धस्थानी जात असाल तर त्यांच्या दानपेटीमध्ये दान केले तरीसुद्धा चालतील. त्या मंदिरामध्ये जाऊन त्यांच्या नावाने भोग प्रसाद बनवून तेथील उपस्थित लोकांना ते भोजन खाऊ घातले तरीसुद्धा चालतं. आता तिसरा उपाय हा आहे की कुलदेवी आणि कुलदेवतेच्या सिद्धस्थानी जाऊन तुम्हाला तिथे आपलं डोकं टेकून नतमस्तक व्हायचं आहे आणि त्यांची जी पूजा अर्चा आहे ती तुम्हाला अगदी मनापासून करायची आहे. तुम्ही त्यांच्या सिद्धस्थानी जात नसाल आणि त्यांचे दर्शन घेत नसाल तर त्यांची कृपा लवकर होत नाही, या गोष्टीचं ध्यान ठेवायचं आहे. बघा, जर तुम्ही द वर्षातून एकदा किंवा अनेकदा जा, पण त्यांचं दर्शन मात्र अनिवार्य आहे. वर्षातून किती वेळा दर्शनास जायचे ही तुमची इच्छा आहे, पण जाणं हे आवश्यक आहे. चौथा उपाय आहे तो म्हणजे कोणताही एक दिवस तुम्ही निश्चित करा की ज्या दिवशी तुम्ही आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवतेचा भोग प्रसाद लावू शकता. जसा कोणी पाच लाडूंचा भोग प्रसाद ठेवू शकतो तर कोणी सफेद मिठाईचा अथवा अन्नपदार्थांचा, पण हा महिन्यातून एकदा तुम्ही निश्चित केलेल्या दिवशी किंवा मग कुलदेवतेच्या वारानुसार अगदी न चुकता कमीत कमी महिन्यातून एकदा हा भोग प्रसाद तुम्हाला त्यांना लावायचा आहे. फक्त तुम्हाला आपोआप फरक पडण्यास सुरुवात होईल. बघा, तुम्ही या विधीला अंमलात आणायला सुरुवात करा. पाचवा आणि शेवटचा उपाय मी सांगणार आहे तुम्हाला, त्यांच्या नावाने दिवा लावणं. फक्त त्यांच्या नावाने दिवा लावताना जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या वरच्या बाजूवर जर अशी कोणती जागा तुम्ही बनवली असेल तेथे की जेथे तुम्ही दिवा ठेवू शकाल तर अशा ठिकाणी नक्कीच दिवा लावा. किंवा मग काही अशा काचेचे दिवेसुद्धा मिळतात, मातीचे लटकणारे दिवे, नक्षीदार भांडे तुमच्या घराच्या चौकटीच्या बाहेरील उजव्या बाजूस लटकवलेले असेल तर तुम्ही तेथे त्यांच्या नावाने पेटवलेला दिवा जो आहे तो ठेवू शकता. जर तुम्ही असे करू शकत नसाल तर तुमच्या घराच्या मंदिरामध्ये किंवा मग त्याच्या बाजूस त्याच्या नावाने तुम्ही दिवा लावू शकता आणि मग तुम्हीच पाहाल की या पाच उपायांनी तुम्ही किती जास्त प्रमाणामध्ये बदललेले आहात. तुमच्या घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या घडायला सुरुवात होत आहे हो होत आहे हे तुम्हाला थोडक्यात दिसून येईल. तुमच्या घरातील जे बदल आहे, तुमच्या घराच्या व्यवहारातील जे बदल आहेत आणि त्याचबरोबर तुमच्या कामधंद्यातील जे होणारे बदल आहेत त्या सर्व बदलांना पाहण्याची संधी तुम्हाला मिळेल. हे कसे काय घडून आले आहे याच्यासोबत म्हणजे याच्याविषयीसुद्धा वाटेल की नक्की आपण असं काय केलं की इतका चमत्कार आपल्या आयुष्यामध्ये घडला आहे. पण तुम्ही जर अशी कुलदेवीची सेवा करायला सुरुवात केली तर नक्कीच तुमची कुलदेवी तुमच्यावरती जागृत होईल, प्रसन्न होईल आणि तुम्हाला हव्या त्या गोष्टी हव्या त्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्हाला मिळण्यास मदत होईल. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.